नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी आलेली आहे मित्रांनो. आज अकोला बाजार समितीमध्ये तुरीला आठ हजार रुपयाचा दर मिळालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पर पहिली सुरुवातीची बाजार समिती आहे अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे एक हजार आठशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे पाच हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर आठ हजार साठ रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा आठ हजार साठ रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती आहे नागपूर. तुरीला आवक आलेली आहे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर सात हजार एकशे त्र्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे दिग्रस. तुरीला आवक आलेली आहे दोनशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड. लाल तुरीला आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये. सर्वसाधारण दर सात हजार चौवेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आलेली आहे तुरीला एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आलेली आहे दोनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे नांदेडला तुरीला चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे तुरीचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.